अर्जुन खोतकर, मराठवाड्यामधल्या शेतकऱ्यांच्या थेट प्रतिक्रिया आपण या ठिकाणी ऐकल्या. अर्थात आश्वासनांवर लोकांचा विश्वास नाहीये, तसंच या दौऱ्यांवर सुद्धा नाहीये. दौरे सोडा मात्र कृती करा असं शेतकरी म्हणतायत.
नाही, अगदी खरं आहे की लोकांच्या त्या बोलत्या प्रतिक्रिया इतकी वर्ष, एवढी वर्ष त्यांनी हे भोगलेलं आहे आणि त्याचा विश्वास आता लोकांचा काही राहिलेला नाही, त्यामुळे लोक त्याच्या भावना या ठिकाणी बोलतात. निखिला, एक लक्षात घ्या, 75 लाख एकरवर म्हणजे जवळपास 30 लाख हेक्टरवरचं संपूर्ण खरीपाचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. एक दाणाही त्याच्या घरामध्ये येणार नाही, कापसाचे एक बोंडी त्याला या ठिकाणी मिळणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर 75 लाख एकरवरची पीक वाया गेलं असेल तर मग आता मुख्यमंत्री बघतात, याचं अभिनंदन लोकांनी एवढ्या अडचणीच्या काळात मुख्यमंत्र्याचं अभिनंदन करायला लागले, त्यांचे आभार मानायला लागले. मला असं वाटतं आता मुख्यमंत्र्यांनी बघावं, बिलकुल आनंद आहे, परंतु निश्चितपणे आता ज्या उपाययोजना आहेत चाऱ्याच्या बाबतीत, दावणीला अनुदान, दावणीला चारा, बाकी इतर बियाणं वगैरे, दुष्काळाची मदत करणं गरजेचं आहे, फक्त बोलून जमणार नाही. मला असं वाटतं की आता
जी जी खोतकर, मला सांगा की आतापर्यंत विरोधी पक्ष म्हणून का असेना मराठवाड्यातला दुष्काळ हा भाजपच्या सगळ्याच नेत्यांना आणि आताच्या सगळ्याच मंत्र्यांना माहितीये, तरी सुद्धा नियोजन करण्यासाठी खूप उशीर झालाय असं वाटतं का?
बघा, आपलं संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये हवामान खात्याच्या बाबतीमध्ये आपण सर्व फार निश्चितपणे अवलंबून असतो. हवामान खात्याने सुरुवातीच्या काळामध्ये चांगला पाऊस पडेल असं सांगितलं, मग पुन्हा पावसाळा जवळ आला की आता पाऊस कमी होईल असं सांगितलं. मला असं वाटतं की या बाबतीत सुद्धा विचार केला पाहिजे. मला सांगा की शेतकरी हा 24 तास शेतामध्ये कष्ट करणारा माणूस आहे, त्याला कळतं शेतामध्ये काय लावायचं काय नाही काय वगैरे वगैरे. सरकारच्या या सर्व बाबीमध्ये निश्चितपणे दिरंगाई होती हे मान्य आपण केलंच पाहिजे. आता दुष्काळ आहे, 3 महिने पूर्ण झाले निखिला, 3 महिने होऊन गेले, आता राहिलं किती? फक्त 1 महिन्याचा पाऊस राहिला. आणि आता किती जरी झालं तर 1 महिन्यास पाऊस किती जरी पडला तो जमिनीत थोडीच जाणार आहे, जमिनीत थोडी जिल्हा जाणार आहे, पडला पाऊस की वाहून जाईल. मला असं वाटतं की 3 महिन्यामध्ये जे काही जमिनीची पातळी आता खूप खोल गेली पाण्याची, ती पातळी कधीही भरून निघणार नाही. आणि आता जर सुदैवाने पाऊस पडला तरी तो निश्चितपणे रब्बीला कामं येईल, पण त्यामुळे रब्बीची पेरणी सुद्धा होईल की नाही होईल निखिला, अशा प्रकारची शंका आहे.
जी जी
त्यामुळे निखिला आता लोकांचं पहिलं भाकरी साठी स्थलांतर झालं, आता लोकांचं स्थलांतर पाण्यासाठी करावं लागणार आहे सरकारला. तुम्ही रेव्हेन्यू
जी जी आपल्याबरोबर भाजपचे प्रवक्ते गणेश हाके सुद्धा आहेत. गणेश हाके, खोतकर आता काय म्हणाले तुम्ही ऐकलात, ते मराठवाड्यामधले नेते आहेत, तिथल्या शेतकऱ्यांची अवस्था त्यांना खूप चांगली माहिती आहे आणि ते स्वतः म्हणतायत की आतापर्यंत भाकरीसाठी स्थलांतर झालं होतं, आता पाण्यासाठी लोकांचं स्थलांतर होईल. नियोजन करण्यामध्ये